नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
ऐन विधानसभेच्या तोंडावर तलाठी व मंडल अधिकारी यांच्यासहित इतर कर्मचाऱ्यांच्या तडकाफडकी बदल्या केल्यामुळे महसूल प्रशासनामध्ये गोंधळ सुरू झाला आहे. राजकारणातल्या सध्याच्या हालचालींमुळे जनता हैराण झाली आहे. कित्येक निर्णय फक्त राजकारण करण्यासाठी घेण्यात आल्याने जनतेमध्ये अगोदरच असंतोष निर्माण झाला आहे. त्यातच आता महसूल प्रशासनातील मंडल अधिकारी, तलाठी आणि इतर महसूल कर्मचारी यांच्या तडकाफडकी बदल्या केल्यामुळे त्यांच्यातही असंतोष निर्माण झाला आहे. बदल्या होणं किंवा करणं गरजेचं आहेच, परंतु जर या बदल्या मार्चमध्ये झाल्या असत्या तर सदर अधिकारी आणि कर्मचारी यांची हेळसांड झाली नसती. सध्याच्या स्थितीला मुलांच्या शाळा सुरू झाल्या आहेत. मार्चमध्ये जर बदल्या झाल्या असत्या तर बदलीच्या ठिकाणी मुलांच्या शाळेच्या प्रवेशाचा निर्णय घेतला असता, पण आता सध्या स्थायिक असलेल्या ठिकाणी सर्वच अधिकारी व कर्मचारी यांनी मुलांच्या शाळेचे प्रवेश घेतले आहेत, सोबतच शाळाही सुरू झाल्या आहेत. त्यामुळे आता नुकसान फक्त अधिकारी कर्मचारी यांचंच नाही तर त्यांच्या मुलांच्या भविष्याचंही होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शासनाचा हा निर्णय मोठी अडचण निर्माण करणारा झाला आहे, अशी चर्चा संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांच्यामध्ये चालू आहे. त्यातच कित्येक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मोठा प्रवास करून रोज कामावर हजर राहावंच लागणार आहे. तसेच अगोदरच अधिकारी आणि कर्मचारी यांच्याकडे कामाचा अतिरिक्त भार असल्यामुळे लोकांच्या कामासाठी वेळ कमी पडत होता. त्यात अशा झालेल्या बदल्यांमुळे कामाचा वेग नक्कीच मंदावणार आहे. त्यामुळे याचा सरळ सरळ परिणाम सर्वसामान्य जनता आणि शेतकरी यांच्यावर होणार आहे. महसूल प्रशासनातील बदल्यांऐवजी रिक्त जागांवरची भरती होणं अपेक्षित असताना सरकारने या बदल्या करून महसूल प्रशासनातील अधिकारी व कर्मचारी यांचा कसलाही विचार न केल्याचे जनतेतून बोलले जात आहे. त्यामुळे सदरचा घेतलेल्या निर्णयावर सरकार काय विचार करणार या बाबीकडे सर्व अधिकारी आणि जनता लक्ष देऊन आहे. Suraj Todkar, seven star news, Phaltan.